नमस्कार शेतकरी मित्रांनो, Live Baliraja या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. खानगाव कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार येथून आपणास शेतीमालाचे बाजारभाव देत आहे. आज तारीख 20 मार्च 2025. नमस्कार, काय भाव गेली काकडी? काय भाव गेली?
काकडी 105 का काहीतरी गेली.
105 रुपये. बघून घ्या भाव.
140.
140 रुपये का? कोणती व्हरायटी?
शाईन.
शायनी. कुठून आले तुम्ही?
निफाड.
निफाड. धन्यवाद. काय भाव गेले दादा मिरची? 24 रुपये. कोणती व्हरायटी? आरमार आहे का? आरमार. 24 रुपये का? नमस्कार, काय भाव गेली कोबी?
काय 3 रुपये गेले, काय गेले?
3 रुपये किलो. कोणती व्हरायटी?
सांग रे.
वीर. वीर 333 ना? काय भाव गेले दादा फ्लावर?
काय 3 रुपये गेले.
3 रुपये किलो. घेवडा आहे. काय भाव गेला दादा घेवडा? 24 रुपये किलो गेलेला आहे.
आपली काय बोली होईल?
काय भाव गेला दादा मागी?
50 रुपये. भोपळे गेले 31 रुपये.
भोपळे 31 रुपये.
हा, आता काय सांगा.
बॅग गेली की 31 रुपये?
हा, 31 रुपये बॅग.
50 रुपये कॅरेट गेले.
50 रुपये कॅरेट गेलं वांग्याचं.
मार्केट नाही, लई जाम पोझिशन.
जाम पोझिशन. आवक जास्त आहे त्याच्यामुळं का काय?
काल का परवा 25 रुपयानं गेली होती बॅग.
25 रुपये. हां.
आवकचा विषय नाही.
मग?
आवकचा विषय नाही.
आवक कमी, पण मग आता व्यापारी कमी असल्यामुळे.
असल्यामुळे त्याच्यामुळे गडबड झाली.
हा, ती गडबड आहे, बाकीचं काय काय
बरं. काही मागणी का सरकारकडे तुमची?
काय मागणी करावं सरकारला? कोणी काय दिलं तर बरं होईल.
<laughs> असं आहे.
सरकारकडे काय मागणी करावं बरं, सांगा बरं. जे यांना द्यायचे ते द्यावंच लागत आहे. खुडायला महाग येते.
पडायला मागे.
खूप खुडायला म्हणजे इतका त्रास आहे.
शेतकऱ्यांची व्यथा शेतकरी सांगताय.
हा, ते तर आहेच हो, पण आता काय कुणी किती बी.
शेतीमालाचे भाव कमी झाल्यानंतर खूप परिस्थितीला सामोरे जावं लागतं शेतकऱ्यांना.
हा, मग आता जावंच लागलं. आता काय नाही इलाज आहे तर घरात थोडी ठेवता येणार आहे, नाही का?
बरोबर. काय भाव गेला आता मिरची? 43 रुपये. कोणती व्हरायटी? तलवार मिरची. आज 43 रुपये. आज रेट कमी झालेले आहे मिरचीचे. काय भाव गेली काकडी? किती? 250, 250 रुपये गेले. कोणते गाव आपलं? देशमाने. देशमाने शेतकरी.
हा ना, मार्केटला बीट आणि येतो मी.
काय भाव गेला आता बीट?
7.5 रुपये.
7.5 रुपये किलो बीट आज 7.5 रुपये. जम्बो साईज आहे, चांगली, एक नंबर क्वालिटी. दादा, भोपळे काय भाव गेले? 61 रुपये.
ऐका ना.
बघून घ्या. काय भाव गेला आता मिरची?
31 रुपये गेले.
31 रुपये गेले. कमी गेले आज, रेट कमी झाले.
काही कमी गेले.
आज 31 रुपये.
त्या मानाने भावच नाही पाहिजे.
काय भाव गेला बाबा?
काय भाडं नाही, 12 रुपये.
12 रुपये किलो.
हा.
आज घेवड्याची बऱ्याच आवक कमी असताना सुद्धा मार्केट कमी आहे.
काय मजा नाही.
नंबर 1 क्वालिटीची शिमला मिरची. काय भाव गेला?
241.
241. किती बॅग या?
45.
45. कुठून आले तुम्ही?
मरळगोई.
मरळगोईचे शेतकरी. काय भाव घेता आता कोबी? 2.5 रुपये गेलेले. कोणती व्हरायटी?
ए लालो, कोणती व्हरायटी?
सेंट व्हरायटी का? डिंगऱ्या काय भाव गेल्या?
15 रुपये.
15 रुपये. ओके. कुठून आले तुम्ही?
रानवड.
रानवडचे शेतकरी. खरबूज काय काय भाव गेले?
16 रुपये किलो.
16 रुपये किलो.
कमीच गेलो.
खरबूज साईज बघून घ्या. किती किलो साईज असेल तरी?
900 ग्राम.
900 ग्रामची साईज आहे का?
हे 1 किलो.
ही 1 किलोची साईज आहे. कोणती व्हरायटी कोणती? कुंदन. कुठून आले तुम्ही?
चांदवड.
कन्नूर चांदवड. बारटोक वांगे नाना आहे आपले. नाना, काय भाव गेले वांगे?
गेला ना 70 रुपये.
70 रुपये बॅग. ओके. कोणती व्हरायटी दादी?
वीर.
वीर. काय भाव गेली?
2 रुपये.
2 रुपये गेलेले. दादांची कोबी गेलेली 2 रुपये. वीर मीडियम साईज गड्डा आहे, बघू शकता आपण. मिरची A1 क्वालिटीची मिरची बघू शकता आपण. एकदमच सुपर आहे. अशी मिरची माझ्या मते मार्केट नव्हती आज.
खाली करून दे.
आवकमध्ये अशी मिरची नव्हती. काय भाव गेला?
29 रुपये.
29 रुपये गेले का? कोणती व्हरायटी कोणती?
5 रुपये.
2132. 2132. कुठून आले आपण?
बुद्ध भेंडाळी.
भुशी भेंडाळी. कोणत्या तालुक्यात आले?
निफाड.
निफाड तालुक्याचे का? ओके. काय भाव गेले दादा मिरची? 30 रुपये. लाल मिरची आहे. कोणती व्हरायटी? आरमार आहे का? आंबट ओलीच आहे ना? जास्त वाळलेली नाही ना?
नाही, जास्त.
बरं, ठीक. सुपर क्वालिटीचं वाल आहे. काय भाव गेले दादा वाल?
28 रुपये.
28 रुपये किलो वाल गेलेले आहे. बघू शकता आपण. बलराम मिरची. बलराम आहे का हो?
हो, बलराम.
काय भाव गेले? हां, भाव सांगा ना भाव.
ते शेतकऱ्यालाच माहिती ना.
कुठे आहे शेतकरी?
हा, काय समोर उभा आहे.
शेजारी का? 38. 38 गेली का? 38 रुपये गेलेले. तळाची मिरची.
हो.
ही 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 38 गेली. ही 38 गेलेली आरमार नाही, तलवार मिरची. आणि ही तळायची काय गेली? तळायची 22 रुपये गेलेली बलराम. टोमॅटो बघून शा शेतकऱ्यांना टोमॅटोच्या भावाची प्रत्यक्ष होती. आपण जाणून घेऊन या टोमॅटोचे बाजारभाव काय आजचे. एक नंबर क्वालिटी. दादा, काय भाव गेले टोमॅटो?
टमाटे काल विचारू, 90 रुपये गेले.
90 रुपये गेले. 90 रुपये गेलेले आहे कॅरेट.
बॅग गेली ती 20 किलोची बॅग. किती? घ्यायची की नाही?
नाही नाही.
हा नाही बरोबर.
अहो, एवढं माल काय असं आहे का? बादला भरून आहे.
टरबूज आलेले, सुपर क्वालिटी, जवळपास 5 किलो 4 किलोच्या वरची साईज आहे. काय भाव गेला आता?
5.5.
5.5 रुपये टरबूज गेलेले. भाव कमीच गेले मार्केटला. बरं, ठीक आहे. कोणतं गाव आपलं?
भाटगाव, भाटगाव.
भाटगावचे आहे का? हां, जवळचे शेतकरी. शेतकरी मित्रांनो, इथं टरबूज कापून, एक टरबूज कापून बघितलं जातं. बघा किती सुपर क्वालिटी टरबूज आहे, पण भाव कमी आहे. शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की आपल्या <clears throat> मालाची स्वतः विक्री करा जास्तीत जास्त. जोपर्यंत मार्केट कमी आहे तोपर्यंत तुम्ही कुठेही गाडी लावली, कुठेही म्हणजे पॉईंट बघून गाडी लावा, जेणेकरून तुम्हाला त्याचे योग्य रेट मिळेल. हा किलोचा भाव आहे इथं. तर 5 किलोचं टरबूज तुम्हाला इथं जाणार आहे 25 रुपये. तर तुम्ही जर स्वतः विकलं तर 50 रुपयापर्यंत तुम्हाला विकता येईल. थोडं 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 करून <clears throat> बरेच शेतकरी आपला माल विकू शकतात. आजचा व्हिडिओ लांब होत आहे, त्यामुळे आजच्या पुरतं एवढं. ज्या शेतकऱ्यांना काही अडचण असेल, काही एखाद्या पिकाचे भाव अजून एक्स्ट्रा राहून गेले असतील तर त्यांनी कमेंटमध्ये टाका. आपला व्हिडिओ रोज येत नाही, 2-3 दिवसा मिळून येतो आहे. तर शेतीमालाचे भाव कमी असल्यामुळं व्हिडिओ दिवसाआड टाकत आहे, 2 दिवसा मिळून, तर त्याबद्दल क्षमा असावी. तर धन्यवाद मित्रांनो.